नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे आमच्या शेतामध्ये. खूप दिवस झाले, आधी कमेंट येत होत्या की एकदा शेतामधला व्लॉग बनवा, तर आलेले आहे आणि काय काय केलं आहे तुम्हाला पुढे सांगते.
मग तुला काय होते? तुझं काय जातंय बाबा, करणार तर मीच सगळं.
मदत करायची बाळाला, चांगलं काम आहे की गावात.
तर इकडे पनीर मी तळून घेत आहे.
करतात मला उगाच बोलायचं आहे का नाही गौरी?
अगं बास की, केवढं पाणी टाकते.
भिजलं का काय? ते काय केलं आपण?
पनीर.
पनीर काय केलं? तेलातनं तळून घ्यायचं, जास्त नाही तळत. अरू त्याला सारखं लक्ष ठेवायला लागतं ना.
ते घाल ना खालचं जळण, ते वाकडायचं.
ओके, घे हे घे. आणि काडीपट्टी लाव का जरा.
नाही ग, ते फुंकायला लागतं. घुसतंय काय काय कळ. हा, लागलं बघ.
जेवण बनवून खायचं होतं वेळा का?
दुधू जास्त नाही पाहिजे ना.
आता ही कांद्याची पेस्ट. बघ कशी पडली. कढई हलकी आहे, डुबू डुबू डुबू.
आपले आहे ना.
अजून थोडं तेल घाल.
आई, इकडं बघ काय झालं पात्र्याचं. आई, वार आलं तर मधनच नाही होत लागत.
कशाला?
आई,
बांगड्या बघ लगेच टाक.
हो, बांगड्या तापतात लगेच, असं काय करतात.
जरा असं मीडियम फुक म्हणजे आतलं चाक वाढ. आता
कुठला भाग तेल.
तर हिरो.
पनीरमध्ये माती पडशील. बस खाली निवांत, म्हणजे हात दुखायचा नाही.
आणि ही आहे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट. ही सुद्धा आता परतलेल्या कांद्याच्या पेस्टमध्ये ॲड करूया आपण.
एका हातानं धरलं पाहिजे रुमाल, म्हणून तुला म्हणलं होतं ये धर. गौरू बघा आमचा कसा निवांत शांत झोपलाय.
आणि इथे आहेत आमच्या मानलेल्या ननंदबाई. ह्यांच्या सांगण्यावरूनच खरं तर हा बेत आखलेला आहे आजचा. खूप दिवस झालं मनात होतं आणि आधी कमेंटसुद्धा येत होत्या बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर्सच्या की एकदा शेत आहे तर शेतातले व्हिडिओजसुद्धा बनवा, म्हणून खूप दिवसांनी हा योग आलेला आहे.
हं? काय असतो?
तर इथे बनवायचं चाललेलं आहे मस्त चुलीवरचा पनीर मसाला रेसिपी.
कढई काढू का जरा? काढते का?
तर बघूया कशी बनते ती.
असू दे, दिसतंय एकटं.
तिखट आण बघ कुठं आहे तिथं जा.
सगळं टाकू का?
तिखट ना?
नाही होईल अगं.
होय का? बरं राहू दे थोडा, मग बॉक्समध्ये ठेवते.
कारण हाच मसाला भरपूर आहे ना.
हे तिखट आहे.
छोटा छोटा डबा आहे बघ त्याच्यात.
डबा आहे.
हा हा, तो बरोबर. अगं, काढण्यापेक्षा तुला तिखट लागल हाताला. किती टाकू बघ?
थोडं जास्त तिखट आहे.
हम्म.
राहू दे, कलरला बास आपलं. तर बघ तिकडे आहे.
हो तिथं तांब्या भरून ठेवलाय मी. हो तिथं पाठीमागे तांब्या. हो ग, पाठीमागे तांब्या आहे तुझ्या बागेत.
बरोबर का?
वर.
ते गार नाही घ्यायचं.
अगं.
खाली पडेल.
बस का? भाताला पण पाहिजे म्हणताय ना.
हम्म. का घरी नेणार आहे?
करायचं.
बस का?
झाकण कुठं आहे? हा.
झाकण नाही आणलं याचं.
हो, इथं होतं, मी इथे ठेवलेलं. मला दे पाणी प्यायला रे.
गौरांग मजा चालली आहे गौरांगची. ह्यांचं चाललंय म्हशी धुवायचं. इथं आपली पनीरची मस्तपैकी भाजी तयार आहे. पहिल्यांदा येऊन केली. याचा आपण झाकून ठेवूया. भाऊंचं चाललंय म्हशीला आंघोळ घालायचं.
तर हे बघा, इथे छान छोटंसं रेडकू आहे, रेडी आहे.
ऐ.
तर बघा, ही सगळी आपली इथली शेतातली फॅमिली आहे. <laughs> मस्तपैकी रोज आयती आंघोळ वगैरे भेटते त्यांना, खायला भेटतं, ते पण आपल्याला दूध देतात छानपैकी. तर बघा, इथे ही आहे मस्त फॅमिली. आणि हे इकडे मागे शेड आहे बघा, इथे आत असतात रात्रीची ही सगळे म्हैस वगैरे आत असतात पावसा पाण्याचं, त्यांना छोटंसं शेड आहे.
काय?
कैरी कैरी.
अरे वा.
इकडे बघा, मस्त ह्या दोघींनी कैऱ्या आणलेल्या आहेत शोधून.
ती नको बाळा, तिथे टाकून.
मस्तपैकी, पण थोड्या आंबट होत्या, पण ठीक आहे.
बरं बाबा.
आर्या मॅडमचं चाललंय आईस्क्रीम खायचं.
हे काय केलंय? काय केलंय ते घाण काम?
तर आमचं व्हेजवाल्यांचं पनीरची भाजी केली झाली आधी, त्यानंतर इकडे दुसऱ्या चुलीवरती आमच्या या ताईंनी छानपैकी त्यांचं नॉनव्हेज केलं, त्यांचं त्यांनीच केलं त्यांच्या फॅमिलीसाठी.
तो मग म्हणजे कसं भाजूनच हे केलंय का?
मी आमच्या फॅमिलीसाठी पनीरची भाजी केलेली होती आणि इकडे यांनी हे केलेलं होतं. तसंच त्यांनी भाकरी वगैरे बनवून आणलेल्या, मी चपाती भात हे आणलेलं होतं बनवून.
चिरला की आंबट आहे. ठीक आहे.
वितळलं सगळं.
तर बघा, फायनली जेवायला बसलो. इकडे व्हेजवाले वेगळे, नॉनव्हेजवाले वेगळे.
पाणी सोडा तिथे. वरती.
अरू, कसं वाटतंय? होय का?
हे जरा पुढे घे.
पहिलीच वेळ आहे आरूची.
दर्शका वरनं टाकलंय त्यामुळं असं आलंय. भाजायलाच मला मसाला जमला नसता आता. हे बघ, ह्या ह्या कालवणाला येतो ना.
या आहेत सुनबाई त्यांच्या. तर डॉक्टर आहेत त्या आणि नुकतंच लग्न झालेलं आहे, 2-3 महिने झालेत. तर कसा वाटला आमचा आजचा प्लॅन नक्की कमेंटमध्ये सांगा.
भाऊ कसा देतोस? जा की दे. टाक.
तर मस्तपैकी यांचं पण झालेलं आहे आंघोळ, जेवण वगैरे, चारा पाणी आमचंही झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. तर बघा इथे कशी शांत निवांत रवंथ चाललेलं आहे. आम्ही निघालो आता घरी आमच्या. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
चल.
आणि अजून तुम्हाला असे व्लॉग्स पाहायला आवडले शेतातले तर तेही सांगा, मी नक्की प्रयत्न करेन बनवायचे.
बॅक कर, मी पाहिजे.
सांग, आम्ही कुठे आलेलो आहोत का निघालो आहोत? बोल की. ए, बोलणार म्हणल्यान येईल. बोल की.
काय? आम्ही रानात आले आहोत.
आणि तर तू बोल.
आम्ही रानात आले आहोत आणि आम्ही जेवलो. आता आम्ही घरी जात आहोत. Bye bye.
झालं होय. चल रे पुढं.
कैऱ्या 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 कैऱ्या.
या की.
थांबा, ही गाडी पाडणार येते, पडली ती गाडी तिकडे आता. चला, तिकडे जाणार म्हणून तू.
या की.
येतंय का?
या की गौरांगी की.
ये लवकर गावरान, चल.
ये तिकडे माझ्याकडे, तिकडे माझ्याकडे.
तिथे आहे.
बसतंय का?
इथे ये जरा.
मला पुढे गेलं पाहिजे.
बसतंय का नाही?
आली, चल.
हां.
आली, चल.